पंधरा वर्ष सेवा करूनही दर्ग्याबाहेर, जांभईतील राजू मुजावर यांच्यावर अन्याय. जांभई, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. ज्यांनी पंधरा वर्षे निस्वार्थपणे दर्ग्याची सेवा केली त्या राजू मुजावर उर्फ मोजम यांना यंदा मोहरममध्ये पीरपंजा बसवण्यापासून दूर ठेवण्यात आले आणि त्यामुळे जांभई गावात संतापाची लाट उसळली आहे. ख्वाजासाहेब दर्गा हे गावाचे ग्रामदैवत. गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून राजू मुजावर हे मुजावर म्हणून प्रामाणिकपणे धार्मिक विधी, सेवा व देखरेख सांभाळत होते. मात्र यंदा काही राजकीय मंडळींच्या हस्तक्षेपामुळे त्यांना कोणतेही अधिकृत कारण न देता सर्व परंपरापासून दूर ठेवण्यात आले. यावर्षी मोहरममध्ये पीरपंजा बसवण्याची तयारी सुरू असतानाच अंधश्रद्धा पसरवली जात आहे अशा कारणावरून राजू मुजावर यांना बाजूला करण्यात आले. मात्र गावकऱ्यांचे म्हणणे आहे की हे फक्त एक बनावट आरोप असून मूळ हेतू राजकीय सुडाचाच आहे. दोन दशकाच्या सेवेला एवढीच किंमत, असा सवाल गावकरी उपस्थित करत आहेत. राजू मुजावर यांची सेवा, सातत्य आणि पारदर्शक कार्यपद्धतीमुळे दर्ग्यावरील गावकऱ्यांचा विश्वास टिकून होता. आज अचानक त्यांना परंपरेतून दूर ठेवणे म्हणजे केवळ व्यक्तीवर अन्याय नाही, तर संपूर्ण धार्मिक श्रद्धेवरच आघात असल्याची भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली. हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक अपमान आहे. एका निष्ठावान सेवकऱ्याला बाहेर ठेवून ते राजकारण चालले आहे, ते थांबले पाहिजे, अशी भावना राजू मुजावर यांच्या समर्थकांनी व्यक्त केली. गावातील वातावरण सध्या संयत आहे, मात्र धार्मिक परंपरेत राजकारणाची भिंत उभी राहत असल्याने गंभीर चित्र या घटनेने समोर आले आहे. पंधरा वर्षे निस्वार्थ सेवा करणाऱ्या व्यक्तीला कोणतेही अधिकृत कारणे न देता दूर ठेवणे, अंधश्रद्धेचा आधार घेऊन धार्मिक परंपरा मोडणे, राजकीय हस्तक्षेपामुळे धार्मिक समजुतीवर गदा आणणे, गावकऱ्यामध्ये याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
दिलं, मी मी मसुदीत राहतो आणि तुम्ही इथं राहा.
हां, बर.
हे असं हे पाहू हे पाहुणा म- खाजा साहेब हे पाहुणे म्हणून आहेत.
म्हणजे पूर्वी या ठिकाणी गैबी साहेब होते. गैबी साहेबांनी आलेल्या पाहुण्यांना आपलं स्थान दिलं आणि त्यांनी मशीदमध्ये गेले.
गैबे आपलं स्थान दिलं. त्यांनी मशिदीमध्ये मी गावचा आहे, मी माझ्या मशिदीत राहतो आणि तुम्हाला हे स्थान तुम्हाला तुम्हाला देतो, अशी ही अं, ह्या गावची परंपरा आहे. आणि
मला सांगा, आता गेल्या ह्या दहा बारा वर्षामध्ये साधारण आता तुमचा जो पीर बसतोय, मला वाटते महाराष्ट्रामध्ये एकच दर्गा आहे की ज्यामध्ये पीर बसतोय, बरोबर आहे?
होय. हो, एक एक दर नाही, मशिदीत पाच पीर बसतात आपल्या गावचे.
बाकी कुठे दर्ग्यामध्ये पीर बसत नाही, बसतात. मला आता ह्या दर्ग्याचं साधारण मला सांगा की गेली किती वर्ष झाली की बाबा हा ही सवारी कोण घेते गेली दहा बारा वर्षापासून?
नाही, हे अगोदरचे ते की त्यांचे आजोबा पंजोबा होते की नाही, हे हे
हां
बापूसाहेब उसांडे
हे- इब्राहिम साहेब इब्राहिम साहेब त्याच्या
हां हां
पहिले सुरुवात.
ते- त्याच्यानंतर अं, आपा आप्पासाहेब झाले, माने ते ही मु- त्यांची मुलं आहेत.
हां बर
मग ते त्यांच्या मुलानंतर अं, मा माणिक साहेबाचा मुलगा, म्हणजे त्यांच्याच त्यांच्या घराण्यातलेच इब्राहिम साहेबाची जी चार पोरं होती की नाही, त्यांच्या घरातच ही परंपरा चालते.
हां हां हां. आता गेल्या दहा वर्षामध्ये कोण करतं इथलं देवाचं?
आता दहा वर्षामध्ये ते ह्यो अं, ह्यो धर- त्यांचा अं, मु- मुलगा आजा आजा होते की नाही, त्यांच्या मुलग्याचा मुलगा तो
हां, त्यांचं नाव काय?
अं, मोजिम.
मोजिम.
हां, मोजिम अं, अल्लाउद्दीन.
सगळं नाव कसं? मोजिम.
हां, मोजिम मुजावर.
आडनाव का त्याचं? मुजावर.
हं.
गेली दहा बारा वर्ष ते मुजावरच करतात सगळं.
हं.
मग आता ह्या आम्हाला थोडंसं ऐकायला मिळालं, आम्ही इथे आलो इथे, म्हणजे थोडंसं काय तर गावामध्ये वातावरण आहे की बाबा ते मोजिमला सवारी धरू द्यायचं ते.
ठीक. हं.
तुमचं काय मत आहे ह्यावर?
आमचं मत आता गाववाले सुद्धा काय म्हणतात, हे केलंय की नाही, हे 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 तर त्यांनी चुकीचं केलंय आणि हे किती दिवस नांदतंय हे आम्हाला बघायचं आहे.
हां, म्हणजे एकंदरीत गावाचा विरोध आहे त्याला.
हं, विरोध म्हणजे हे कशामुळे झाले ते का आता आम्हाला कळायला साधन नाही ते.
हां हां
पण त्याच्या अगोदर की नाही गैबी सरांनी त्याला एक वर्ष बोलून दाखवलं, तुला मी एक दोन वर्षात तुला अनुभव तुला दाखवतो असं म्हटलं तर म्हटलं तर तर तेव्हापासून या वर्षीच त्याला फक्त बदललं.
हां हां बर.
म्हणजे त्यांच्या भावा भावाच्या मुलग्यालाच दिले, दुसऱ्या घराण्यात नाही, त्यांच्या भावाच्या मुलालाच दिले.
हां हां
या- आणि या देवस्थानचं की नाही महात्म्य फार मोठं आहे. बॉम्बे, पुणा, मुंबई, इकडे कवठे महांकाळ, कोल्हापूर जिल्हा, राधानगरी असे बरेचसे लांब
बरीचशी लोक आहेत.
ते लोक इथे लांबे.
लांब लांब जे लोक की नाही यापूर्वी तर ते मोजिम साहेब इथं सांगा बसत होते, त्याला देखील ते ते सांगायचं बंद केलं. मुंबईचे ते इन्स्पेक्टर असून ते किंवा पोलीस भरती मोठ्या हुद्द्यावर की नाही जाणार होते, त्यांची ब- बढती मिळणार होती.
हां,
ते इथं साहेबांनी सांगितलं तुमचं काम झालं म्हणून सांगितलं, हे मोजिम साहेबांनी सांगितलं आणि एवढ्या
म्हणजे एकंदरीत मोजीम साहेब जे जे ज्या ज्या लोकांना जे काही सांगत होते त्यामध्ये बऱ्यापैकी सत्य असायचं.
सत्य आलंय, त्यांना गुण आलाय. परत
मग एवढं असून मग त्यांच्या विरोधात का?
आता काय असं झालं तर आता काय समजत नाही, पण हे जास्त काळ टिकणार नाही कळलं.
ठीक, thank you.
आणि परत आणि इचलकरंजीचे एक नगरसेवक होते, त्यांना वीस वर्ष मूल बाळ नव्हतं.
हां,
या या हाय तिथं हाय सांगाय थोडं ते.
नाही काय नाही, थोडं सांगा की म्हणजे एकटं बऱ्यापैकी फिरलं आम्ही. या की इकडं या.
हा बाळासाहेब हळदी. हा त्यांचं कसं आहे आमचं सांगा.
नाही बोला की या.
हा काय सांगा की हा मग हे सुरुवात का नाही आता हे अं, क- चंद्र बघून कुदळ पट्ट्या सगळं पंच कमिटी सगळी गावकरी मिळून हे कुदळ मारायचा कार्यक्रम करते.
आता दर्ग्याबद्दल तुम्ही सांगत होता माहिती.
त्याच्यानंतर आता चौथी पाचवीला आता पीर बसाय चालू होते. आता आज हे बसल्यात, आज संध्याकाळी दर्ग्यातला आणि आणि इथला एक असे चार पाच पीर बसत्यात, फातमा पाच सात बसतात. आणि ती बसल्यानंतर सातवी दिवशी सगळे पीर खेळत असतात. मग प्रत्येक पिराला ठराविक साथीदार आहे तो, प्रत्येक पिराला एक चार पाच चार पाच लोकांचं ठराविक नेमल्यासारखं काम करते.
आता मुजावर कोण आहे सध्या इथं?
सध्या मुजावर आहे त्यांचे त्यांच्या हिश्श्याला वर्षाला एकीकडे ते जसं जसं वर्षाला एकदा मशीद एकीकडे येत्या विभागणी करत्यात, दर्गा एकीकडे येते.
असं चाललेलं असते त्यांच्या त्या
बरं, आता आम्ही आम्ही सुद्धा इथल्या तालुक्यातले राहायला आम्ही दर्ग्याला वगैरे अधूनमधून आम्ही येतोय, पण मधल्या काळामध्ये आम्ही बघतो की गुरुवारी दर गुरुवारी दरबार भरला जायचा, लोक आपल्या समस्या विचारल्या तर यायचे, पण आता ते दिसत नाही.
दर्जा या. हा हा गर्दी होत हा, बरोबर आहे.
म्हणजे काय कारण त्याबद्दल?
याबद्दल काय तर असं गावाचं काय तर गैरसमज झालेला आहे, काय तर आत्ती काय तर कोण तर काय तर हे झालेलं आहे त्याच्याबद्दल ते
लोकांची तशी आहे का मागणी की बाबा परत चालू व्हावं वगैरे असं काय म्हणतात?
हा काय आता एक मोहरम एवढा सण आम्हाला वर्षात एकदा पार पडला तर बास आहे. ते काय एवढा मोठा कार्यक्रम ते काय गुरुवार पर्यंत मर्यादित होता, सोडून द्या. खरं मोहरमचं अगदी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, काय तुमच्या जर काय अपेक्षा असतील त्या पूर्ण व्हायसारखे ताकद तिथे आमच्या दर्ग्याची आहे, एवढं तुम्हाला शंभर टक्के सांगतो. कोण बी असेल ते तुमच्या मनातलं काय गोष्टी असतील ते पूर्ण करायची ताकद इथं शिराची आमच्या आहे.
श्रद्धेने भक्ती जर त्यांच्यावर तुम्ही हे केला तर ती तुम्हाला पूर्ण मदत करतात. काय अडचण नाही. त्यांची कृपा काय म्हणते सगळं
म्हणजे तुम्हाला अनुभव आले असेल चांगले.
अनुभव आहेत आम्हाला.
गावाला गावाला तर
कसं नागरिक इथल्या लोकांना पण भरपूर लोक भेट द्यायला वगैरे ते येतात, त्यांना पण अनुभव येत असतील म्हणताना ते येते येतात.
येतात दर्पण हो, म्हणूनच येतात सगळे लोक.
सगळ्यांना आता उद्या मोहरमच्या टायमात तुम्ही बघितलं तर एकदम भारतीय कार्यक्रम तर कुठं होणार नाही.
सगळ्यांना अनुभव येतात म्हणूनच ते येतात सगळे लोक.
तुम्ही काय सांगाल दरबार जे आधी भरवला जायचा इथं, म्हणजे लोक आपल्या ज्या काही समस्या असतील ते इथं निवारण व्हायचं दर्ग्यामध्ये,
हम्म. हो
हा,
म्हणून लोक यायचे, म्हणजे चांगलं चांगलं काम इथं या दर्ग्यामध्ये घडलं जायचं.
हो,
पण आता ते बंद झाले याचा अर्थ म्हणजे लोक आता प्रश्न सोडवण्यासाठी कुठे जातील, तो सुरू व्हावा असं वाटतं का?
काय तर थोडं काय तर घेत
सुरू व्हायलाच पाहिजे ते.
थोडं काय
आता आहे ते चालू आहे, फक्त इथं होत नाही, दुसऱ्या ठिकाणी चालू आहे, त्यांच्या घरात चालू केलं.
या संदर्भात
जे समस्या निवारण करतो ना,
घरी पण इथं दर्ग्यामध्ये जो मान आहे तो घरी नाही, पण तसं दर्ग्यामध्ये पुन्हा सुरू झालं तर लोकांच्या अडचणी समस्या दूर होतील, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा होते नाही होणार.
सुरू व्हावं असं वाटतं.
अगदी पूर्ण विश्वासाने सांगून त्यांच्या समस्या दूर होतात.
या संदर्भात ग्रामपंचायत वगैरे असं काय म्हणते की किंवा ग्रामपंचायतीने काय केलं नाही या सुरू होण्यासाठी वगैरे,
नाही नाही, काय नाही, असं काय नाही, कोणी हस्तक्षेप केला नाही. तो करत त्यांचा मुजारांचा विषय आहे, त्यामुळं
दर्गा दर्गा कमिटी वगैरे त्या संदर्भात काय लोकांची मागणी झाली असेल त्या संदर्भात
कशाचा त्यांचा वैयक्तिक विषय मुजावरांचा आहे, त्यामुळे त्यात आम्ही कोण बोलू शकत नाही त्या विषयात.
लोक वगैरे ते येत होते, त्यांना चांगले अनुभव येत होते का वाईट येत होते?
नाही, आता येतात, चांगले येतात की चांगले येतात म्हणूनच लोक येतात येतात.
बरोबर
आता कसं आहे, आता तिथं त्यांच्या जर तिथं गेलं तर इथे आल्याशिवाय जात नाही सगळं लोक.
बरोबर.
तिथं पण येतात, मळ्यात पण आमचं गैबी साहेब म्हणून तिथं पण जातात ते लोक, दोन्ही ठिकाणी जातात.
म्हणजे हा म्हणजे हा मान आहे आणि लोकांना इथं अनुभव येत होते म्हणून लोक इथं दर्ग्याला येतात आणि दर्ग्याचं नाव सध्या सगळीकडे तालुक्यात जिल्ह्यात आपल्या प्रसिद्ध आहे.
हो झालं. हो,
मोहरम तर हे काय सगळ्यातलं परंपरा लई दिवसाची.
पुन्हा तुम्हाला तो दरबार जो आहे तो सुरू व्हावा असं वाटतंय का?
वाटते किती आपलं गर्दी गर्दी कमी वाटते आम्हाला, पण भरपूर लोक यायला पाहिजे समोर.
बरं, शेवटी आपलं गाव आहे म्हणजे आपल्याला वाटतं की लोक यावे, दर्ग्याचं जसं नाव आता सुद्धा आहे तसंच कायम प्रसिद्ध राहावं.
हो हो हो, गावची अपेक्षा आहे सगळ्यांची.
ते सगळे.
बरोबर.